नाव काय बाई तो? पप्पाच नाव? हा, आडनाव सांग लवकर.
वाकळे.
इकडे बघ, इकडं याच्यात सांग.
वाकळे.
काय करायली तू?
भाकर खायला.
काय करायली?
भाकर खायली.
कुठे भाकर?
माझ्याजवळ आहे ना.
कुठे दाखव.
ते.
भाकर खायली तू?
हो.
चॉकलेट खायची का? हम्म? चॉकलेट खायची का? सांग, सांग आधी.
खाली म्या.
चॉकलेट खाल्ली का?
खाली म्या.
कुठे खाल्ली?
खाली.
तो मेकअप केला? हा?
नाही केला.
खरं सांग.
नाही केला.
लिपस्टिक लावली का?
नाही लावली.
टिकली लावली?
नाही लावली.
खरं खरं सांग.
नाही लावली टिकली.
काय लावलंय हे? काय असं?
जुटू बांधलाय.
झिटू बांधलाय?
हम्म.
कोण बांधला झिटू?
म्या बांधलाय.
तो बांधला?
हम्म.
मग बांध ना.
काय तुमची केस वाढत काय?
केस नाही वाढले बाहेर. लयच भारी भांग पाडला तो. पोच दे, फोटो काढायची पोच. तू कसं पोच दे ना. इकडं इकडं कुठे चालली बा? इकडे ना.
कुठे नाही चालली.
इकडे लवकर. मग केस असे कर बरं जरसे. मालिश कर ना, मालिश.
कशी मार?
असे असे, त्या दिवशी सारखी.
दारूची बाई उपटायची.
त्या दिवशी कशी केली होती? अशी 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 कर ना. हा, कर अशी अशी अशी.
नाही, मी नाही, मी इकडे बघ.
ते काय नाही करत.
माझं
मांजर तुम्हाला सकाळी एक देईन ना मांजर म्हणे.
कर ना बाई, बाई कर ना तू.
मी पाहत नाही.
ते पाहत नाही. मालिश कर ना बाई, म्हणजे अशी जर्सी कर ना.
नाही, नाही, इकडे पाहिजे.
हम्म?
तू जाणार आहे.
हा, इकडे पाहिजे.
नाही नाही पाहत ते तिकडे बघायला.
इकडे पाहिजे.
ते तिकडे बघायला. हा, कर.
ए, अगं बघायला.
नाही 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 नाही.
ए, इकडे बघायचं नाही. हा, चांगली कर.
खाली पाहिलं मी, खाली पाहते.
खाली बाय. चल कर लवकर.
असं करतो असं.
असं करून बस इकडे.
हा, असं
कसं कसं बसायचं बाई? असं बस. हा, चल बाय, उभं राह, उभं राह ना तू.
बाई
असं.
Thank you दे. आता आम्ही चाललो तिथून.
ना.
दे thank you, आम्ही चाललो लवकर.
ना.
चाललो मी आता.
ना.
जाऊ का मी?
हम्म.
खरं?
हम्म. मी नाही जाणार.
मी चाललो आता.
मी इथेच चालले.
ती गाडीवर चलो, आगे बढ़ो. चल भाई, मारो नको. ये मेरा भाई है प्रसाद.
जो पिता रोजच्या आहे.
और हम यहाँ घुस रहे हैं हमारे गेट के अंदर. तो आप देख सकते हो, ये मेरा कुर्ता है आ चुका हुआ है. आप देख सकते हो, ये कालू टकला, ये शाकाल है, ये गुज्जर का बेटा है, ये गुज्जर, गुज्जर का बेटा है, ये देख सकते हो आप. और ये गुज्जर की बेटी है, इसका नाम है कालिया गुज्जर, इसका नाम है आरू. ये देखे, दोनों गेट के ऊपर चढ़ गए हैं, मस्ती कर रहे खाली.
उतर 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 खाली लवकर उतर.
इन्होंने तय कर लिया कि ये गेट मोड़ देंगे.
गेट मोड उतर उतर. गेट मोड रे ते माणूस आणि
अरे गेट मोडल, उतरा खाली, तार गिर घुसल, उतरा उतरा उतरा.
उतर लवकर.
हे बघा कसे गेटवर चढलेत.
जाऊ
हम दोनों आप आम्ही दोघं आता चलो तिकडं आमच्या जांबाच्या झाडाकडे. हे लहान लहान लेकर आमच्या जांबाला तोडायला तर बघू शकता.
आता मी नाही.
आता मी पण तोडणार नाही, मी नुसतं बघणार आहे. हे इथं जांब तुम्हाला नसेल दिसत आहे लांब लांब इथं.
मग जाऊ का? चालेल.
ह्या इकडे शेळ्या, तुम्ही शेळ्या काही बघितल्या नसाल. हे चला चहा प्यायलं, हे चहा पिऊ पिऊन नुसतं वाळून गेले. इकडे आपला वावर बघायचं नाही आपल्या ब्लॉग मध्ये. हाँ, ये मेरा भाई है. अब हम जा रहे हैं इधर.
माय एकटे उतर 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 लवकर.
तुझ्या बापाचं ते नाव विचारेन काय असं पोरगाई आहे.
इथं नुसतं धुंगाणा चालू आहे, धुंगाणा. आपली बैलगाडी, गाडी बैल बसून आता नाही झाला तुझ्या.
बस ना, बस ना इथं बस नाही तू.
बंट कुठे गेला?
एकूण आहे एकूण.
काय तो ब्लॉक काढायला तू इकडे.
तो ऐसा नहीं बसने का मेरा भाई, ऐसा नीट नीट बसने का. तो ये मेरा दोस्त साहिल, मी आणि मित्र इथं बसलो. ए यार, काय धिंगाणा कर रहे तुम्ही? ते मला तर हे मा मित्र बसला इथं, आम्ही दोघं जण इथं बसलो. तर मा मित्र इतका इतका गरिबीतून वर आलाय की काय सांगायचं तुम्हाला. इतकी गरीब बघितली मित्रानं की लयच गरिबी बघितली.
भांड करत असेल मी उठून जाईल.
मित्राकडं जेवण करायसाठी घरी भाकरी नाही, काय नाही. मग मित्रानं काय करावं, पाणी प्यावं आणि घरच्या बाहेर जावं आणि जिंतूरला जावं आणि हॉटेलमध्ये काहीतरी खावं. इतकी गरिबी. एक टाइम चहा प्यायला मित्राकडे पैसे नव्हते, तर मित्र काय करायचा, चहा नाही प्यायचा, तर जायचा लिटरभर दूध आणायचं आणि दूध प्यायचा. तर माझ्या मित्रानं दूध पिऊ पिऊ बॉडी बनवली इतकी खतरनाक. दाखव बा माझ्या मित्राची बॉडी बघा तुम्ही, घ्यासाल गिसाल हात कसाल. मित्र म्हणजे कसा एकदम खतरनाक. मी दोन शर्ट आणले होते, दोन शर्ट आणले. मित्राची गरिबी चालू होती. मी गेलो दोन शर्ट घेऊन आलो.
जावं लागतं.
मी दोन शर्ट आणले आणि आणले, हे आलं माझ्याकडं. मी शर्ट घातलं, आलं ना असं हात लावला, म्हणे यार लय भारी दिसायले. मी आणलो हो. म्हणे यार मला एक आणलं असतं तर दोघांना सारखे सारखे झाले असते. मग मी काय केलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं. मग मी गेलो दुसऱ्या दिवशी जिंतूरला.
घरी जाय पडशील.
जिंतूरला गेलो, याच्यासाठी एक शर्ट घेऊन आलो.
काय मग हसला मित्र कुठेतरी. आता याच्या डोळ्यात पाणी येले, तिकडे बघायला हसला. नाही, गरिबी याची इतकी गरिबी आहे तरी पण मी याचा साथ सोडला नाही, कारण की माझा दोस्त आहे, याचा साथ सोडणार नाही मी.
यार जाय ते घरून जाऊन ये. घरून जाऊन ये पण.
याच्या इथे पैसे नाही तर पाण्यासाठी म्हणून आंघोळ करत नाही, काय नाही, साबण लावत नाही, काय नाही.
काढलं का भाऊची इज्जत घालायला लागतो.
आणि चहासाठी इतकं हे, या चहा प्यायल्याशिवाय दिवस जात नाही. नुसतं हाडाचे चाड झाले याच्या, तरी चहाच पिणार. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, थंडी, रात्र दिवस, भूक ताण काय कळत नाही. नुसता चहा केला की पिते. मग ते कुठे चहा करू, कसा करू, पिणार म्हणजे पिणार.
भाऊ चाय मरने के लिए नहीं पीता, चाय पीने के लिए मरता है वो.
भाऊ चाय पीने के लिए नहीं मरता, पीने के लिए. काय म्हणाले काय माहित. ये फिल्मी जोक मार मार के फंसा रहा है.
आलो मी.
तो अभी जा रहा है घर. आता हे चल घरी चहा प्यायलं काढ आणून. हे इथं साहिल बसलेला आहे, साहिल वगैरे हसायला. ते बघा, आता हे चल घराला चहा प्यायलं. चला, व्हिडिओ कसा वाटला आपला कॉमेडी व्हिडिओ, लाईक करा खा.